अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर दत्त जयंती येऊन बसलेली आहे. आता आपल्याला दत्त महाराजाची आणि तसेच स्वामी महाराजांची सेवा जास्तीत जास्त ह्या काळामध्ये करायचं आहे. आपल्याला 11 दिवस, आता दत्त जयंती आहे 15 तारखेला, तर आपल्याला 11 दिवसाची ही सेवा करायची आहे. तुम्ही आजपासूनच सुरू करा किंवा उद्यापासूनच सुरू करा, म्हणजे एखादी दिवस तुमचे मधी खंड पडले तर ते दिवस तुमचे भरून येईल. तर स्वामी महाराजांची ही सेवा आपल्या जीवनातल्या सगळे संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. दत्त महाराज साक्षात आपल्या सगळ्या संकटापासून दूर करतात. स्वामी महाराज आणि दत्त महाराज हे एकच आहेत. दत्त जयंती म्हणजे आपल्या दत्त महाराजांचं गुरु महाराजांचा जन्मदिवस आहे. ह्या दिवशी आपल्याला जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आतापासूनच आपल्याला स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला दररोज गुरुचरित्रामधलं 14वा अध्याय दररोज वाचायचा आहे. ज्याला शक्य होईल त्यांनी गुरुचरित्रसुद्धा करत असतात. समजा गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर दररोज आपल्याला गुरुचरित्रामधला 14वा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृतांचे 11 पारायण आपल्याला आवर्जून करायचे आहेत. हे 11 दिवसामध्ये ही 11 पारायण तुम्ही संकल्पयुक्त पारायण करा. तुमच्या जीवनातल्या सगळ्या समस्या, आपल्या सगळे संकटे दूर होतात. बघा, गुरुचरित्रामध्ये असं सांगितलेलं आहे, देव जर आपल्यावर कोपलं तर आपल्याला कोण वाचू शकतं? गुरु वाचू शकतात. पण आपले गुरु जर कोपले तर कुणीहीच वाचू शकत नाही. म्हणून आपण आपल्या गुरूंचं एवढं महान कार्य आहे. आपल्या गुरु महाराज आपल्याला प्रत्येक संकटापासून आपले महाराज आपल्याला वाचवतात. म्हणून ह्या दत्त जयंतीनिमित्त 11 दिवस आपल्याला स्वामी महाराजांचे 11 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दररोज 11 वेळेस तारक मंत्राचं पाठ करायचं आहे. 11 वेळेस 11 दिवस संकल्प करून तुम्ही हे अनुभव घेऊन पहा. बघा तुमच्या जीवनामध्ये महाराज कोणते संकट दुःख नाहीसे करतात आणि महाराज स्वतः अनुभव देतात. तर हे साक्षात असे अनुभव आलेली गोष्ट आहे. तर आपल्याला ह्या 11 दिवसामध्ये जास्तीत जास्त दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दत्त बावनवाली हे पण सुद्धा आपण दररोज 11 दिवस 11 वेळेस वाचू शकता. त्याचबरोबर सिद्ध मंगल स्तोत्र अत्यंत मंगलमय करणारा हा स्तोत्र आहे. सिद्ध मंगल स्तोत्र दत्त महाराजांचेच अवतार म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ ह्यांचं जीवन चारित्र्याचं सगळं त्याच्यात वर्णन केलेलं आहे. तर तो पण खूप अशी प्रभावशाली तो स्तोत्र आहे, श्री सिद्ध मंगल स्तोत्र. ते तुम्हाला गुगलवर सहज सर्च केल्यावर सहज भेटून जाईल. त्याचबरोबर दत्त महाराजांचं घनघोर स्तोत्र हा सुद्धा तेवढंच प्रभावशाली स्तोत्र आहे. ह्या स्तोत्राचं सुद्धा आपल्याला 11 दिवस 11 वेळेस पाठ करा, प्रत्येक संकटापासून तुम्ही मुक्त व्हाल. अत्यंत प्रभावशाली हा स्तोत्र आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या 11 दिवसामध्ये संकल्पयुक्त 11 श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण, 11 श्री स्वामी समर्थ मंत्राचं जप, 11 वेळेस तारक मंत्र ही सेवा तुम्ही करून पहा. जर तुम्ही 21 दिवसाची सेवा केली नसेल तर ही 11 दिवसाची सेवा तुम्ही सुरू करा. बघा तुमच्या जीवनामध्ये किती बदल घडेल, किती फरक होईल, तुम्ही चमत्कार तुम्हाला दिसेल, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल स्वामी महाराज हे काय आहेत. फक्त आपल्या मनामध्ये स्वामी महाराजांचं स्मरण करा, नामस्मरण करा आणि समर्पण भावाने स्वामी महाराजाला शरण जाऊन स्वामी महाराजांची ह्या सेवा करा आणि तुमचे दुःख सगळे संकट स्वामी महाराजांसमोर गरानं करा आणि सांगून द्या. आता त्यांना सांगितल्यानंतर त्यांची जिम्मेदारी आहे, त्यांचं नियोजन कसं करतात तेच ठरवतात. फक्त आपण विश्वास ठेवायचा आहे आणि सेवा करायची आहे आणि आपलं मन प्रसन्न ठेवून कार्य करायचं आहे. असं नाही फक्त सेवा केली आणि आपले कार्य नाही केले तरी कोणतेही कार्य सफल होत नाही. कार्य मेहनत करतच राहावं लागतं आणि सेवा करत राहावं लागतं, तेव्हा जाऊन आपल्याला सफलता भेटत असते. म्हणून तुम्ही खूप दुःख आहे, संकट आहे, इकडं तिकडं भटकण्यापेक्षा फक्त स्वामी महाराजाला शरण जायचं आहे, स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. ह्या दत्त जयंती सप्ताह आपला आता 9 डिसेंबरपासून सुरू होत आहे, तर 15 डिसेंबरपर्यंत हा सप्ताह चालणार आहे. गुरुचरित्र पारायण 9 तारखेला सुरू होत आहे. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्ही 9 तारखेपासून गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. 9 तारखेपासून 14 तारखेपर्यंत आपल्याला हे वाचन करायचं आहे. 15 तारखेला दत्त जयंती आहे. तर अशा प्रकारे हा सप्ताह आपल्याला गुरुचरित्र सप्ताह आपल्याला 7 दिवसाचा सप्ताह आपल्याला करायचा आहे. जर तुम्ही घरात करत असाल तर घरामध्ये करू शकता गुरुचरित्राचं पारायण, किंवा तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्तधामामध्ये जर गुरुचरित्राचं वाचन करत असाल तर अतिउत्तम. सामूहिक ठिकाणी जर ती सेवा आपण करतो त्याची जास्त ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. म्हणून आपल्या जीवनामधले सगळे दुःख संकटे नाहीसे करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्राचं वाचन करायचं आहे, पारायण आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला <clears throat> ह्या दत्त जयंती सप्त्यामध्ये समजा आता आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल, कारण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी नियम पण तेवढेच आहेत. त्या नियमाचं आपल्याला पालन करणं शक्य होत असेल तरच आपण गुरुचरित्र पारायण आवर्जून करावं, नाहीतर मग नियम पाळता येत नसेल तर गुरुचरित्र पारायण अजिबात करू नका. कारण एकदा गुरुचरित्र वाचन सुरू केलं तर 7 दिवस आपल्याला ते गुरुचरित्र पारायण खंड पडू देता येणार नाही, ते पूर्ण आपल्या वेळेत वाचन करून घ्यायचं आहे. आणि सगळ्या काही गोष्टी नियम आहेत, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, परान्न वर्ज्य आहे, एकच अन्न खायचं आहे, जमिनीवर झोपायचं आहे, असे ह्या प्रत्येक अनेक अशी समस्या असतात. त्या तुमच्याकडनं पालन होत असेल तर खंड पडू देणार नसाल तरच गुरुचरित्र पारायणाला तुम्ही बसू शकता. जर समजा तुम्हाला हे नियम पाळता येत नसेल, तुमचे मुलं छोटे असतील किंवा ऑफिस असेल, तर तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये सुद्धा संकल्पयुक्त तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तेवढंच आपल्याला पुण्य भेटणार आहे. फक्त भावना आपली ठेवायची आहे. देव फक्त भावेचा भुकेला आहे, भाव हवा आहे. आपण श्रद्धेने जरी आपण एकदाही त्यांचं महाराजांचं प्रेमाने, श्रद्धेने, भक्तीने, भावाने जरी नामस्मरण केले तरीही स्वामी महाराज धावून येतात, आपल्या सगळे प्रश्न अडचणी सोडवतात. तर ह्याच्यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही. तर ही दत्त जयंती सप्ताह अशा प्रकारे आपल्याला साजरी करायची आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांच्या मंदिरात आवर्जून जाऊन काही यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. त्यामध्ये पिवळ्या वस्तू असायला हवा, म्हणजे जसे काही केळी, पिवळी मिठाई, पिवळे लाडू अशा प्रकारे वस्तू आपल्याला अन्नदान किंवा अन्नदान करू शकता. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला दान करायचं आहे. तर दत्त जयंतीविषयी ती माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.